आज आपण उकडीचे मोदक करणार आहोत आणि त्यासाठी जे सारण लागते त्यासाठी मी 1 टीस्पून खसखस एका कढईमध्ये लो गॅस फ्लेमवरती व्यवस्थित भाजून घेतली आहे. त्यानंतर ती एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. आता एका कढईमध्ये 1 टीस्पून साजूक तूप, 1 कप खवून घेतलेला ओला नारळ लो गॅस फ्लेमवरती थोडा वेळ परतून घेऊ. अर्धा कप बारीक चिरून घेतलेला गूळ, 1 चमचा साखर, चिमूटभर मीठ टाकून हे मिश्रण थोडा वेळ परतून घेऊ. हे मिश्रण मी गूळ वितळेपर्यंत व्यवस्थित अशा प्रकारे परतून घेतले आहे. तर यामध्ये भाजून घेतलेली खसखस टाकून एकत्रित करून घेऊ. आता हे सारण बनवून तयार झाले आहे. मी गॅस बंद करून टाकला आहे. आता यामध्ये अर्धा टीस्पून वेलची पूड टाकून ती देखील मिक्स करून घेऊ आणि हे सर्व सारण थंड होण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता एका कढईमध्ये 1 कप पाणी, चिमूटभर मीठ, अर्धा टीस्पून तूप, अर्धा टीस्पून साखर, 1 टेबलस्पून दूध टाकून मिक्स करून घेऊ. आता या पाण्याला चांगली उकळी फुटली आहे. यामध्ये 1 कप तांदळाचे पीठ टाकून घेऊ आणि हे सर्व पीठ या पाण्यामध्ये एकत्रित करून घेऊ. आता या कढईवरती झाकण ठेवून लो गॅस फ्लेमवरती 2 मिनिटाची वाफ या मिश्रणाला देऊन घेऊ. 2 मिनिटं झाली आहेत. आता गॅस बंद करून या कढईवरती झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी हे मिश्रण असेच बाजूला ठेवून देऊ. 15 मिनिटांनंतर ही तांदळाची उकड मी एका परातीमध्ये काढून घेतली आहे. हे पीठ गरम असल्यामुळे सुरुवातीला वाटीने, त्यानंतर पाण्याच्या हाताने मी व्यवस्थित मळून घेतले आहे. यावरती थोडेसे तूप टाकून हे व्यवस्थित सलम करून घेतले आहे. अशा प्रकारे हे पीठ मी मळून घेतले आहे आणि त्यानंतर ते मी एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेतले आहे. मोदक बनवण्यासाठी मी येथे मोदकाच्या साच्याचा वापर केला आहे. त्याच्या आतील बाजूला तूप लावून घेऊ. आता या पिठामधील एक छोटा पिठाचा उंडा घेऊन तो हातावरती व्यवस्थित गोल करून घेऊ. आता या साच्यामध्ये तो व्यवस्थित बोटाने प्रेस करून घेऊ. आता चमच्याच्या साहाय्याने यामध्ये सारण भरून हा व्यवस्थित पिठाच्या साहाय्याने बंद करून टाकू. तुम्ही येथे पाहू शकता साच्याच्या साहाय्याने येथे मस्तपैकी मोदक बनवून तयार झाला आहे. यातील जे एक्स्ट्राचे पीठ आहे ते मी बोटाच्या साहाय्याने बाजूला काढून टाकले आहे. हे अशा प्रकारे सर्व मोदक मी बनवून घेतले आहेत. येथे स्टीमरमध्ये मी पाणी गरम करून घेतले आहे. येथे मी केशरच्या काड्या लावून घेतलेले सर्व मोदक केळीचे पान ठेवलेल्या स्टीमरच्या प्लेटमध्ये ठेवून घेतले आहे आणि ती प्लेट मी स्टीमरमध्ये ठेवून घेतली आहे. आणि आता हे मोदक मीडियम गॅस फ्लेमवरती 15 मिनिटांसाठी मी स्टीम करून घेणार आहे. 15 मिनिटं झाली आहेत. तुम्ही येथे पाहू शकता हे मोदक व्यवस्थित शिजले आहेत. या सर्व मोदकापैकी एक मोदक मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. तुम्ही पाहू शकता की किती मऊसूद हा मोदक शिजलेला आहे. या प्रमाणात या आकाराचे एकूण 24 मोदक बनवून तयार होतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा.